स्टोरीचा मुद्दा असा आहे की अठरा वर्षाची मुलगी डायरेक्ट संध्याकाळच्या टायमाला एक तिला फोन येतो, तोही फोन ओळखीचा असतो आणि त्यांची ओळख असती, मैत्री असती, त्यामुळं ती घराच्या बाहेर पडते आणि घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर मग त्या मुलीवर धारदार शस्त्रानं वार केला जातो आणि त्या वा धारदार शस्त्राने वार केल्याच्या नंतर ती मुलगी तेथेच गतप्राण होते. तर स्टोरी काय इथपर्यंत तुम्हाला समजली असेल. आता आपण ही स्टोरीची मुद्देसूदपणे सांगण्यात सांगणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण बघतो कधी कधी काय होतं, मैत्री होते, एखाद्या नवीन व्यक्तीसोबत मैत्री होते, परंतु त्या व्यक्तीच्या मनात काय आहे हे आपल्याला कधी कळत नाही. वास्तविक पाहता असं भरपूर वेळेस घडलंय आणि असं घडतंयच की मैत्री जी होती ती एखाद्या नवीन व्यक्तीसोबत होते आणि नवीन व्यक्तीसोबत मैत्री झाल्याच्या नंतर त्याचं रूपांतर एक वेगळ्या शैलीत होऊन जातं. आता विषय असा आहे, मग कोणासोबत मैत्री करावी का नाही करावी. आता याच्यामध्ये मग काही पुरुषांची महिलासोबत मैत्री असते, महिलांची पुरुषाशी, मुलींची मी मुलाशी, मुलाशी मुलाची मैत्री मुलीशी, परंतु ती मैत्री असं नातं तयार करते की जवळजवळ जवळजवळ ते मन आणते आणि त्या मनाचा एक दिवस विस्फोट होतो. मग हे केवळ कशामुळे होते? मैत्रीमुळे. मग असं वाटतं की मैत्री करावी की ना करावी. बाहेरचे जे लोक आपल्या महाराष्ट्र राज्यात येतात आणि विनाकारण हैदोस घालतात, ही एक वेगळी गोष्ट आहे. सर्वप्रथम आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण आपण या चॅनलवर नेहमी क्राईम व्हिडिओ अपलोड करत असतो. कुठे काय घटना घडल्यात आणि त्या तुमच्यापर्यंत आणणे हा माझा हेतू असतो. कोणाचं मन दुखावं हा माझा मुळीच उद्देश नसतो. अठरा वर्षीय मुलगी पिंपरी चिंचवड भागामध्ये एक कुल्हारवडी गाव आणि त्या कुल्हारवडी गावामध्ये कृष्णमाई परिसर, त्या कृष्णमाई परिसरमध्ये या मुलीचं घर होतं. मुलीचं नाव आहे कोमल भरत जाधव. कोमल भरत जाधव हिचं वय आहे अठरा वर्ष. त्यांच्याच घराशेजारी एक पंचेचाळीस वर्षीय उदयभान यादव नावाचा एक व्यक्ती राहत होता. त्याचं जेमतेम वय आहे पंचेचाळीस वर्ष. हा उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे. कोमल भरत जाधव आणि उदयभान यादव यांची मैत्री झाली होती. यांची मैत्री खूप दिवसापूर्वी झाली होती. मैत्रीचं रूपांतर त्यांचं आर्थिक व्यवहारात सुद्धा झालं होतं. कोमल भरत जाधव आणि यादव यांचा आर्थिक व्यवहार व्हायचा आणि आर्थिक व्यवहार होता होता त्यांची मैत्री वाढून गेली. त्या मैत्रीमध्ये मग त्यांचं भेटणं बोलणं हे चालायचं. एक दिवस असं झालं की जो उदयभान यादव यांच्याकडे जास्त पैसे कोमलचे झाले. मग नंतर ते पैसे एक वेळेस उदयभान जाधव यांनी कोमलला परत दिले. एक वेळेस असा प्रसंग आला की कोमल भरत जाधव या हिचे पैसे मग आता या उदयभान यादव याच्याकडून हिने जास्त रक्कम घेतली होती आणि जास्त रक्कम घेतल्याच्या नंतर हा जो तिला पैसे मागायचा तर हा पैसे मागताना मग कोमल भरत जाधव हिच्याकडे जो पैसा होता तो ती जो काही त्यांनी दिला होता तो म्हणजे संपला होता आणि आता तिच्याकडे जे पैसे येणे होते ते कमी प्रमाणात होते, म्हणजे पैसे यायचे पण कमी. आता ती पैसे कशी कमवायची काय याचं काही सोर्सची माहिती अजून मिळालेली नाही आहे. परंतु ती सुद्धा पैसे कमवायची जॉब करत होती आणि हा सुद्धा काम करायचं, याचं सुद्धा शॉप वगैरे आणि जॉब हे दोन्ही व्हायचे, त्यांचा आर्थिक व्यवहार चालायचा. आता इकडे कोमलला पैसे मागण्यासाठी हा भरत जायचा, पण ते उदयभान जायचा आणि ते पैसे थोडे लेट झाले. मग आता कोमल पैसे देत नाही यामुळे याला राग आला, याचं जे नैराश्य ते वाढून गेलं. एक दिवस त्याने सांगितलं तर ठीक आहे चालेल. मग त्याने असा विचार केला की आपण एक काम करू, हे पैसे देत नाही आहे, मग याच्यावर आपण काहीतरी उपाय केला पाहिजे. मग त्यानं एक दिवस त्याला सांगितलं की बाबा बेटा माझे पैसे देऊन टाक. मग तिने काही अवधी दिला आणि त्या अवधीमध्ये तिने पैसे देऊन टाकले. कालांतरानं मग त्यांचा व्यवहार झाला. नंतर विषय असा आला होता की कोमल भरत जाधव हिने जास्तीची रक्कम उदयभान यादवला दिली होती. त्यांची मैत्री अशी होऊन गेली व्यवहारातून की खूप मैत्री होऊन गेली. मग आता ही पैसे ती मागेल या उद्देशानं एक दिवस असा झाला, तो म्हणजे अकरा मे. अकरा मेची घटना बरोबर सायंकाळच्या टायमाला सात वाजेच्या दरम्यान कोमलला उदयभान यादव यांनी घराच्या बाहेर बोलवून घेतले. कोमल ही घराच्या बाहेर बरोबर सातच्या दरम्यान घराच्या बाहेर आली आणि ती भेटण्यासाठी उदयभान यादव याच्याकडे गेली. उदयभान याच्याकडे गेल्याच्या नंतर आता कोमल आपल्याला पैसे परत मागेल या उद्देशानं हिला पैसे द्यायचेच नाही, हिच्याकडचे जे पैसे आलेले आहेत याला द्यायचेच नाही, त्या उद्देशानं मग उदयभान यादव याने त्याचा भाचा याच्या साह्यानं तिथे गाडीवर आले होते. गाडीवर आल्याच्या नंतर जशी कोमल घराच्या बाहेर पडली आणि त्यांची भेट झाली तर काही न सांगता उदयभान आणि त्याच्या भाच्यानं कोमल भरत जाधव हिच्यावर सपासप वार केले. वार केल्याच्या नंतर भरधार शस्त्रानं वार वार केल्याच्या नंतर कोमल ही जागीच पडली, रक्तबंबाळ झाली. रक्तबंबाळ झाल्याच्या नंतर ती तिथे जागीच गतप्राण झाली. गतप्राण झाल्याच्या नंतर या दोघांनी तिथे पलायन केलं, हे तिथून पळून गेले. परंतु तिथे गर्दी झाली होती आणि गर्दी झाल्याच्या नंतर हा वार नेमकी कोणी केला वा असावा असं काही लोकांना विचारण्यात आलं होतं. लोकांनी सांगितलं की हे व्यक्ती कशी होते, काय होते, तर व्यक्तीची जी काही कोणते कपडे घातले होते, काय होतं, हे सगळं तेथील लोकांनी सांगितलं. त्यांची बॉडी वगैरे कशी होती सगळं सांगून दिलं. पोलिसांच्या लक्षात येऊन गेलं. मग पोलिसांनी यावर चौकशी केली. मग पोलिसांनी कोमल भरत जाधवच्या काही नातेवाईक आणि तिचे फॅमिली कुटुंब आहे, त्या फॅमिली कुटुंबातील काही व्यक्तीशी याचा संवाद साधला. त्यावेळी पंचनामा तर झाला होता. पंचनामा झाल्याच्या नंतर मग त्या पंचनाम्यामध्ये काही प्रश्न विचारण्यात आले होते. मग त्या प्रश्नाच्या आधारावर माहिती अशी आली होती की कोमल भरत जाधव हिचा जो फोन आहे तो सुद्धा चेक करण्यात आला होता. तिचं कोणासोबत बोलणं होतं याचाही सुद्धा विषय आला होता. आता लोकांनी सांगितलेली माहिती जी काही जशी त्या व्यक्तीची बॉडी होती, जसे कपडे वगैरे घातलेले होते, पण ती बॉडी, त्याची जी भरधाव बॉडी वगैरे हा दृष्टिकोन समजून घेता आणि फोनवर बोललेल्या त्या व्यक्तीचा एक दोन्हीचा विषय समोर बरोबर मॅच झाला. मॅच झाल्याच्या नंतर मग पोलिसांच्या लक्षात आलं की ही जी खून झालेला आहे हा याच व्यक्तीनं केलेला असावा, जो की तिच्यासोबत जो व्यवहार होता तो. मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्याच्या नंतर सखोल चौकशी झाली. चौकशी झाल्याच्या नंतर लक्षात आलं की हा जो खून केलेला आहे हा उदयभान यादव याने धारदार शस्त्राने खून केलेला आहे. आणि त्याला ज्यावेळेस पोलिसांनी पोलिसांच्या ताब्यात घेतलं त्यावेळेस त्यांनी सरळ माहिती सांगितली की कोमल भरत जाधव याचा त्या पंचेचाळीस व्यक्ती उदयभान जा यादव याच्यासोबत व्यवहार होता. व्यवहार हो असल्यामुळं आणि संबंधसुद्धा होता असं त्यानं सांगितलं. त्यामुळं त्यांनी कोमल याला त्याच्या भाच्याच्या मदतीने संपवून टाकलं. अशी इथपर्यंत घटना आहे. म्हणजे कोमलनं पंचेचाळीस व्यक्तीसोबत जी मैत्री केली ती किती घातदायक ठरली हा यामधून उद्देश दिसून येतो. म्हणजे मैत्री करावी का नाही करावी हा मोठा प्रश्न आहे. मैत्री जर करायची असेल तर असं समजा की कुठेतरी दुश्मनकीचं वारं वाहूच शकतं. मैत्री झाली तर त्यामागे दुश्मनकीचा डाव एक तयार बनलेलाच असतो. त्यामुळे मैत्री करावी की नाही करावी हा मोठा प्रश्नच निर्माण होतो. मैत्री झाली की तर कुठंतरी जा जाळवृत्ती किंवा कुठंतरी कोणत्याही कारणावरून एखाद्या व्यक्तीच्या मनात द्वेष निर्माण होऊ शकतो. हे असं भरपूर वेळेस झालेलं आहे. ही स्टोरी इथपर्यंतच. या स्टोरीतून मला कोणाचं मन दुखावं नाही असा मुळीच उद्देश नाही. ही स्टोरी फक्त तुम्हाला एक काहीतरी शिकून देते आणि ह्या ज्या घटना घडतात या तुमच्यापर्यंत येतात, तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो, तेही निसंकोच.
यामध्ये माझी हा व्हिडिओ जम तयार करण्यासाठी खूप मेहनत झालेली असते. या मेहनतीला तुम्ही सबस्क्राईब करा एवढीच तुम्हाला विनंती आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी. आज आपले काही नवीन लोकांनी नाव सुचवलेले आहे की त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी काही नावं सुचवलेली आहे. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी काही फीत तयार केलेली आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. तर ही फीत त्यांच्या वाढदिवसानिमित्त तयार केलेली आहे आणि त्यांच्यापर्यंत ती पोहोचलेलीसुद्धा आहे. त्यांनी त्या फीत तयार केलेली, जी व्हिडिओ तयार केलेली आहे त्यासोबत मोठी प्रशंसासुद्धा केलेली आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईबसुद्धा केलेला आहे. त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात असे सुद्धा त्यांनी मला व्हॉट्सॲप मेसेजद्वारे माहिती सांगितलेली आहे. माझा व्हॉट्सॲप नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद छप्पन तेवीस हा आहे. जर कोणाचा वाढदिवस वगैरे असेल तर त्यांनी जरूर मला कळवावा. मी त्यांच्या वाढदिवसाचा वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून व्हिडिओ बनवून त्यांना देत असतो, तीही अगदी फ्रीमध्ये असतं. तर तुमचा कोणाचा वाढदिवस असेल तर मला जरूर कळवा या नंबरवरती. हा व्हिडिओ इथपर्यंतच. चला भेटूया नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. ज्यांनी नावं दिली आहे त्यांचं नाव आहे रमेश जाधव, नीलम यादव, शिल्पा सोनाक्षी, सचिन इंगळे यांनी नाव दिलेले आहे. असेच नाव तुम्हालाही सुद्धा द्यायचे असेल तर माझ्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही हाय करून मला तुमचे नावं देऊ शकता. तुमची व्हिडिओ फीसुद्धा फ्रीमध्ये दिल्या जाईल. माझा व्हॉट्सॲप नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद छप्पन तेवीस. चला भेटूया नंतरच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.